देवेंद्र फडणवीसांसारख्या स्वार्थी, संधी साधू आणि पक्ष सत्तेची लालसा ज्यांना लागलेली आहेत त्यांच्याकडून आम्ही फार अपेक्षा करत नाही. आता देवेंद्र फडणवीसांनी आपलं राजकीय भवितव्य कसं आहे त्याचा आधी अभ्यास जर केला, मुख्यमंत्री म्हणले, मुख्यमंत्री तर स्वार्थासाठी कोणाची चाटेगिरी करणारा माणूस.
त्यांनी मुख्यमंत्री म्हणले आज एकनाथ शिंदे. मात्र राज ठाकरे असं.
जी फायनल बोलणी करायचा जो काही यांनी ठरवलेला जो प्रोग्राम आहे ते त्या वरिष्ठांना दाखवणार आहेत आणि मला वाटतं लवकरात लवकर ह्या युती संदर्भामध्ये घोषणा त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे, जेणेकरून जो कोणी काही कॅन्डिडेट असेल किंवा ज्या जागा ज्यांच्या ज्या पक्षाकडे जातील ते कार्यकर्ते त्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा जोमाने कामाला लागेल, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु युतीमध्ये आता कोणताही तणाव नाही हे स्पष्टपणे जाहीर आहे.
मुख्यमंत्री कुणाचीही स्वार्थासाठी चाटुगिरी करतात असे विनायक राऊत.
विनायक राऊतच्या स्टेटमेंटला काय महत्व देतं? आयुष्य त्याचं चाटण्यामध्ये गेलेलं, त्याच्या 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 स्टेटमेंटला एवढं काय महत्व द्यायचं? काय विनायक राऊतची क्वालिटी काय, काय केलंय त्यांनी? चुकून मिळालेली खासदारकी त्याच्यात त्यांनी एन्जॉय करावं, मातोश्री टू घर एवढा त्याचा तो प्रवास आहे. काय कोणत्या कोणत्या आंदोलन किंवा काय कशात त्याचा सहभाग आहे? म्हणून अशावर बोलणं मला वाटतं उचित नाही.
संजय राऊतांनी नार्वेकर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.